एवढंच नाही तर 2012 पासनं हे जे सगळे युनियन करतात, जी घाण करतात कामगारांची, ती कशी करतात, तर हे कदाचित नितेश राणेंना ते कधी लढलेच नाही आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे पेपर्स काहीच नव्हते. कोर्टाकडून आम्ही मागवतो असं त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगितलं. हे ते पेपर आहे. हे पहिला 2012चं मेमोरँडम ऑफ सेटलमेंट आहे, ज्याच्यावर विनायक राऊतांची सही आहे, त्यांच्या सगळ्या लोकांची सही आहे, त्यांची जी कमिटी होती त्या पूर्ण कमिटीची याच्यावर सही आहे. आणि त्याच्यात त्यांनी पहिला टप्पा म्हणजे बोनस देणं बंद केलं, कामगारांना ओव्हरटाईम देणं बंद केलं. हे इथे लिहिलेलं आहे. मी हे पेपर सगळे इथे ठेवते. पत्रकार परिषदेनंतर प्रत्येक पत्रकाराला माझी विनंती आहे की तुम्ही इथे येऊन हे एक्झामिन करा. त्याच्या उगाचच कॉपीज काढण्यात काही अर्थ लिहिलेला आहे. No provision is required to be made for the last based as verbally agreed by union and management. म्हणजे युनियन आणि मॅनेजमेंटमध्ये व्हर्बल अग्रीमेंट झाली होती, त्याच्यामुळे नितेश राणेंकडे त्याचे पेपर्स नाहीत, कारण हे विनायक राऊत आणि मॅनेजमेंटमध्ये झालेली व्हर्बल अग्रीमेंट आहे. हे खंबाटा एव्हिएशनच्या ऑडिटेड बॅलन्स शीटमधनं काढलेलं आहे. हेच नाही तर त्या ऑडिटर्सच्या कमेंट्समध्ये सुद्धा हा पोर्शन मी मार्क केलेला आहे. तर कामगारांना त्यांना 6,000 रुपये वाढीव वेतन देण्याचं सेटलमेंट झाली होती कंपनीमध्ये आणि त्यांच्यामध्ये. 2000 पहिल्या वर्षी, 2000 दुसऱ्या वर्षी आणि 2000 तिसऱ्या वर्षी. पहिले 2 टप्पे मिळाले. तिसऱ्या वर्षाचा टप्पा देण्याची गरज नाही, बोनस देण्याची गरज नाही, ओव्हरटाईम देण्याची गरज नाही, असं व्हर्बल सेटलमेंट हे विनायक राऊत आणि खंबाटा कंपनीच्या मॅनेजमेंटनी केलं. आणि हा त्याचा पुरावा. जर ते म्हणतील की याचा पुरावा कुठे, तर हा त्याचा पुरावा. ऑडिटर उगाचच लिहित नाही. ऑडिटेड स्टेटमेंटमध्ये ऑडिटरची कमेंट आहे की union and management have arrived at a verbal commitment. आलो तेव्हा माझं खरंच डोकं फिरलं होतं की गरिबांच्या तोंडचे घास कसले खाता तुम्ही. कामगार क्षेत्रात आहात, तुमच्या सगळीकडे भारतीय कामगार सेनेची युनियन सगळीकडे आहे, पण आता आपल्याला बघायला मिळतंय की सगळीकडे यांची युनियन, मग ती फर्स्ट फ्लाईट असो, AFL असो, BEST असो, सगळीकडे कामघात जर कोणी केला असेल कामगारांचा तर तो शिवसेनेने केला आणि त्यांच्या पुढाऱ्यांनी केलाय. त्यातलेच विनायक राऊत हे प्राईम अक्युज्ड मी मानते, प्राईम अक्युज्ड, की ज्यांनी आज हे यांचे परिवार जे उघड्यावर आलेत त्याच्यासाठी फक्त आणि फक्त विनायक राऊत रिस्पॉन्सिबल आहेत आणि यात काहीही शंका नाही. हे सगळे पेपर्स घेऊन मी स्वतः उद्धव ठाकरेंची वेळ मागितली होती, त्यांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलवलं होतं, सगळे पेपर्स दाखवले, स्वतःहून म्हणाले की नाही आता आपण याच्यात कमिटी बनवू, तुम्हाला हवं असेल ती कामगार सेनेने घेतली.
तर आत्ताच्या घटकेला मला एवढंच म्हणायचं आहे की सगळे राजकारण करतात. ही माणसं दोघंही, विनायक राऊत आणि नितेश राणे किंवा राणे कंपनी म्हणायला हरकत नाही, तर राणे कंपनी आणि विनायक राऊत यांनी फक्त आणि फक्त या खंबाटाच्या नावावर राजकारण केलं. असेल त्यांच्यात हिंमत तर त्यांनी खरंच यावं आणि खरंच यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून दाखवावा. आत्ताच्या घटकेला सरकारकडनं आम्हाला लेखी मिळालंय की मियाल ही जी कंपनी आहे जे एअरपोर्ट चालवतीये ते रिस्पॉन्सिबल आहेत, कारण त्यांनी खंबाटाला पळून लावण्याची वाट जी होती, जे टेंडर करून त्यांनी BWFS नावाच्या एका बोगस कंपनीला आत घेतलं, सगळे कॉन्ट्रॅक्ट ट्रान्सफर केले, याची जबाबदारी जी मियाल नावाची कंपनी आहे म्हणजे जे GVK आहे त्यांनी देणं द्यावं असं स्टेट गव्हर्नमेंटनी लिहिलंय, रिजनल लेबर कमिशनरनी लिहिलंय, सेंट्रल गव्हर्नमेंटनी लिहिलंय. मी मिनिस्टर ऑफ सिव्हिल एव्हिएशनना जाऊन भेटले, त्यांच्याकडनं त्यांनी मोठी इन्क्वायरी चालू केली आहे GVKवर. एवढा लढा आम्ही देतोय, आम्हाला लेखी मिळालं की मियालनी त्यांची देणी दिली पाहिजे आणि त्याच्यावर मियालनी स्टे घेतला हायकोर्टाकडनं. तर आत्ताच्या घटकेला ती केस हायकोर्टात चालू आहे. पण आम्ही एवढंच सांगतो की आम्ही मरेस्तोवर हा लढा सोडणार नाही आणि त्याच्यात अशी यांच्यासारखी कधी घाण करणार नाही.